तिथे या पितापुत्रांना आणलं होतं तेव्हा आम्ही समक्ष तिथं हजर होतो त्या माणसांच्या चेहऱ्यावरती जरा सुद्धा दयामया नव्हती अक्षरशः ती दोन्ही पितापुत्र आमच्याकडे बघून हसत होती म्हणजे इतके नालायक ही जनावर आहेत हे दोनही बातले त्यामुळे यांना कोणत्याही पद्धतीने सुट्टा मिळता का म्हणे खर मी एवढं सांगेल आम्ही ज्या उद्देशाने भेट घेतली ज्या उद्देशाने आम्ही आता भेट घेतली कुटुंबियाची बसपटी काकांची आमचं दुःख मोठं आहे आम्हाला दुःखाच म्हणजे काय म्हणजे भावना असतात दुःख कसं सहन करावं लागतं दुःख सहन करून पुढं कसं वाट काढत चालावं लागतं या विषयी मी काकांना आणि आमचं दुःख आणि त्यांचं दुःख काही वेगळं नाही एकदा घरातला माणूस आपल्याशी कायमच सोडून गेला तर ते भोग आहेत ते कुणाच्या नशीबी येऊ नये ते भोग आमच्या काकांच्या नशीबी आलेले आहेत तर त्या भोगातून जे काही समाज आहे जे काही सगळे येणारे भेटलेला लोक आहेत त्यांनी फक्त या काकांना कुटुंबियांना छोटं बाळ आहे एक नऊ महिन्याचं त्या सगळ्यांना म्हणजे पुढं वाटचाल कशी करायची आणि त्याच्यातून सावरायचं कसं हेच फक्त त्यांना या सगळ्या कुटुंबांना बळ दिलं पाहिजे ईश्वराने एवढी मी प्रार्थना करेल आणि आम्ही पण त्याच परिस्थितीमधून जातोय ते पण सध्या त्याच परिस्थितीमधून जाते दुःख कधी कमी होत नसतं आणि हे सगळे भोग आहेत ते भोगावे लागतात आपल्याला आपण कुठंतरी म्हणजे काय एवढं पाप केलं होतं की अशा गोष्टी आपल्या भोगाला आल्या त्याविषयी विचार करून सुद्धा काही उपयोग होत नाही परंतु या सगळ्या परिस्थितीमधून पुढे यायचं ईश्वराने बळ त्यांना द्यावं असं मी म्हणेन खर तर आपण आता सांगितलं की आपण जात आहात ज्या पद्धतीनं इतर न्यायाची प्रतिक्षा करता कठोर शिक्षा व्हायला पाहिजे तसंच यांची कठोर शिक्षा व्हायला पाहिजे तर पुढची जी प्रक्रिया आहे ते फास्ट किंवा जेवढा अपेक्षित आहे कसा न्याय मिळत नाही तुम्हाला कसं आता ह्याच्यामध्ये खर तर जे पीडित कुटुंब आहे मग ते कसपट्टे कुटुंब असू द्या देशमुख कुटुंब असू द्या किंवा इतर असू द्या दुःख तर झालेले माणसं आपल्या इथून आपल्याला कायमची सोडून गेलेली आहेत धामांनी माणसं ठेवले नाही आपले परंतु खरी परीक्षा याच्या पुढे आपण न्याय मागताना ज्या न्यायालयाच्या पायरीमध्ये जातो आपण पायरीवर जातो तर सगळं आपण सिद्ध करणं आणि त्याच्यातनंच आपल्याला न्यायाची अपेक्षा करणे आणि जर न्याय मिळत नसेल तर आपल्याला अहिंसेच्या मार्गाने न्यायाच्या मार्गाने एकदम योग्य दिशा कशी शोधता येईल किंवा कसं जाता येईल हे बघितलं पाहिजे कारण का न्याय हा घरी बसून मिळत नाही आपल्याला न्यायासाठी रस्त्यावर जावं लागतं उपोषण करावं लागतं आंदोलन करावं लागतं त्या म्हणजे सगळ्या परिस्थितीमधून माझं गाव कुटुंब सर्व जाती धर्मातील लोक हे गेलेले आहेत आणि त्याच भावनेनं जे कसपटे काका आहेत त्यांनी या न्यायाच्या लढाईमध्ये खरं तर ह्याला न्यायाची लढाई म्हणत नाहीत निष्पाप लोकांना मारलं जाते निष्पाप लोकांवर अत्याचार केले जाते तर ह्या नाही ह्या ना, म्हणजे ह्याला कशी न्यायाची व्याख्या म्हणता येईल न्याय कसं म्हणता येईल ह्याला न्याय मागणे म्हणजे काय पाप केलं होतं आमच्या भावानी वैष्णवी तर त्यांना कायमचं लेकरांना कुटुंबाला जा सोडून जावं लागलं परंतु न्याय मागण्यासाठी तुम्हाला त्या प्रक्रियेमध्ये यावं लागतं आणि न्याय हा घ्यावा लागतो भेट घेतली काय भावना आहे आणि काय अपेक्षा आहे खर तर भावना खूप तीव्र आहे दुःखही आहे आणि संतापही आहे कारण वैष्णवी हगवण्याचा मृत्यू झाला तो केवळ पैशातनं आणि हिंडाबळीसाठी म्हणजे इतका जीव खरं तर लोकांसाठी काडीमोल झालेला आहे यांना कुठल्याच प्रकारची माणूस की मानवता काहीच नाही केवळ हे जे हिंस्र प्राणी आहेत अशा पद्धतीची माणसं समाजात वावरतात यावरती विश्वास बसत नाही आम्ही पण संपूर्ण हगवणे कुटुंबांच्या विरोधात आज लढाईत उतरलेलो आहोत आणि वैष्णवी हगवणेला कसपटेला आम्ही न्याय देण्यासाठी सर्व बाजूने महिला म्हणून आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत जेव्हा हिंजवडी पोलीस स्टेशन मध्ये या पिता पुत्रांना आणलं होतं तेव्हा आम्ही समक्ष तिथं हजर होतो त्या माणसांच्या चेहऱ्यावरती जरा सुद्धा दयामया नव्हती हो अक्षरशः ती दोन्ही पिता पुत्र आमच्याकडे बघून असत होती म्हणजे इतके नालायक ही जनावर आहेत हे दोनही बापले त्यामुळे यांना कोणत्याही पद्धतीने सुटका मिळता का म्हणे कठोरातली कठोर पदोर शिक्षा झाली पाहिजे जन्मठेप्याची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आम्ही सर्व स्तरातन करत आहोत